शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी व विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे रस्ता ओलांडता यावा याकरिता माजी आमदार फारुख शाह यांनी मुंबईच्या धर्तीवर असलेल्या पादचारी पुलाची धुळ्यात निर्मिती केली होती. सुमारे 80 लाख रुपये किमतीतून या पुलाचं काम करण्यात आलं. मात्र विद्यार्थ्यांसाठी बनवण्यात आलेल्या पुलाचा वापर विद्यार्थ्यांकडून होताना दिसून येत नसल्याचं समोर आलं आहे. या पुलावर अनेक राजकीय पक्षांसह सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून बॅनर लागत असल्याने सध्या तरी पादचारी पूल बॅनर पूल ठरत असल्याचे दिसून आलं आहे. शहरातल्या गरुड कॉम्प्लेक्स चौकात असलेल्या विद्यार्थ्यांच्या शाळांची संख्या लक्षात घेता माजी आमदारांनी पादचारी पुलाचं काम केलं होतं. मात्र वर्षभराहून अधिकचा कालावधी उलटूनही या पुलाचा वापर केवळ बोटावर मोजणे इतकेच विद्यार्थी करत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेला पादचारी पूल हा बॅनर पूल ठरत असून विद्यार्थ्यांकडून वापर होत नसल्याने शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रदीप जाधव यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
धुळे शहरामध्ये कमलाबाई शाळेच्या आवारात ज्या विद्यार्थ्यांना पादचारी पूल जो बनवलेला आहे, त्याच्यावरती 75 ते 80 लाख रुपये माजी आमदार फारुख शाह यांनी खर्च केले होते. मात्र ह्या पादचारी पुलाचा वापर या ठिकाणी विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी कुठेही करताना आपल्याला आढळून येत नाही. दिवसभरामध्ये ज्या ज्या वेळेस शाळा भरत असेल किंवा सुटत असेल, त्यावेळेस विद्यार्थ्यांची ते पादचारी पूल चढण्यासाठी होणारी कसरत आणि त्याच्यातनं त्यांचा वेळ हा खूप वाया जाणार आहे. म्हणून या पादचारी पुलाची आवश्यकता नसताना देखील 80 लक्ष रुपये त्या ठिकाणी खर्च करण्यात आले आणि आज त्या पुलावरती बॅनर झळकताना आपण धुळे शहरामध्ये बघतो. अशी अवस्था म्हणजे हा पादचारी पूल कशासाठी 80 लाख लक्ष खर्च केले कशासाठी? अगोदर त्या ठिकाणी माजी आमदारांचा भव्य असा त्या ठिकाणी फलक अनावरण केलेल्याचा बॅनर होता. आता त्या ठिकाणी विविध राजकीय सामाजिक संघटनेतील पदाधिकाऱ्यांचे बॅनर झळकताना दिसत आहेत. म्हणजे हास्यास्पद गोष्ट आहे. आपला निधी, शासनाचा निधी खर्च कुठे करायचा हे लोकप्रतिनिधींना जर जमत नसेल तर त्यांनी त्या पदावरती राहून त्या पदाचा दुरुपयोग करतात आणि त्याच्या माध्यमातून आज विद्यार्थ्यांना रहदारीसाठी किती तिथं वेळ जातो, किती त्रास होतो. कारण सायंकाळी शाळा सुटते, त्यांना घरी पोहोचण्यासाठी जी अवधी लागतो त्याच्यामध्ये ते ट्रॅफिकमध्ये परत अडकतात. आता संतोषी माता चौक असेल, त्या ठिकाणी जे ट्रॅफिकच्या नियमानुसार त्यांनी सिग्नल चालू केले आणि 15-15, 20-20 मिनटापर्यंत त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम असतं आहे. ज्यावेळेस सुरळीत लोक म्हणजे येताना जाताना आपण गाड्या जात आहेत येत आहेत त्यावेळेस कुठलीही गडबड होत नव्हती, परंतु आता पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी थांबून इकडनं जवळजवळ 80-80, 90-90 गाड्या इकडं थांबतात, साक्री रोडावर थांबतात, इकडे तुमच्या पारोडा रस्त्यावरती थांबतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की धुळे शहराचा विकास हा अगोदरच अरुंद असलेले रस्ते आणि त्याच्यातनं झालेली वाहतुकीची जी वर्दळ आहे ती बहुसंख्य प्रमाणात झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून असंख्य ठिकाणी रहदारीसाठी रस्ते अपूर्ण पडायला लागले आहेत. अशा स्थितीमध्ये शाळा, महाविद्यालय या ज्या ठिकाणी हे अतिक्रमण जे होतं आहे त्या अतिक्रमणाला जबाबदार कोण, हा पण एक मोठा प्रश्न या धुळे शहराच्या नागरिकांना.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आणि धडगाव या अतिदुर्गम तालुक्यातील आरोग्य सेवेच्या अडचणीवर आधुनिक तंत्रज्ञानाने तोडगा काढला आहे. धडगाव तालुक्यातील सावरे दिगर या दुर्गम आरोग्य उपकेंद्रात ड्रोनद्वारे लस आणि औषधांचा साठा पोहोचवण्याची चाचणी यशस्वी झाली आहे. फक्त 15 मिनिटात बिलगाव आरोग्य केंद्र ते सावरे दिगर या मार्गावर 2 किलो वजनाचा औषध साठा ड्रोनने पोहोचवला. ही सेवा दुर्गम भागात अत्यंत फायदेशीर ठरणार असल्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी सांगितले. डोंगराळ रस्त्यांना पर्याय हवाई मार्ग. या भागातील 22 प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि 120 उपकेंद्रांवर वेळेवर औषध साठा पोहोचवणे मोठी समस्या आहे. काही गावांमध्ये रस्तेच नाही, त्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांना 20 ते 30 किलोमीटरचा पायपीट प्रवास करावा लागतो.
परिणामी औषध व लसी वेळेत पोहोचत नाही आणि त्यांची गुणवत्ता धोक्यात येते. या पार्श्वभूमीवर ड्रोनच्या माध्यमातून औषध आणि लसींचा पुरवठा करणे ही एक महत्त्वाची संकल्पना ठरली असून यामुळे वेळ, श्रम आणि खर्च वाचणार आहे. नागरिकांचा टाळ्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद. ही चाचणी यशस्वी झाल्यानंतर गावातील नागरिक आणि विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात उपक्रमाचे स्वागत केले. यामुळे स्थानिक पातळीवर आरोग्य सेवेविषयी जागरूकता आणि सकारात्मकता वाढताना दिसत आहे. पुढील लक्ष्य 15 किलो वजन वाहून नेणे. सध्या IIT मुंबईचे प्राध्यापक धवल शुक्ला व त्यांचे संशोधक विद्यार्थी आरोग्य विभागाच्या सहकार्याने पुढील पावले उचलत आहे. लवकरच 15 किलो वजन वाहून नेणाऱ्या ड्रोनची चाचणी होणार आहे. पावसाळ्याच्या प्रतिकूल हवामानातही सेवा सक्षम राहील यावर भर दिला जात आहे. सध्या दोन स्थानिक कर्मचाऱ्यांना ड्रोन हाताळणीचे प्रशिक्षण दिले जाते. राज्यभर राबवण्याच्या दिशेने पावले. हा यशस्वी उपक्रम आता राज्यभर राबवण्याचे एक आदर्श मॉडेल ठरत असून दुर्गम व संपर्क तुटलेल्या भागातील आरोग्य सेवा अधिक सक्षम होणार आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. पारोळा तालुक्यात पावसाने पाठ फिरवल्याने अनेक शेतकरी अडचणीत सापडले आहे. पाऊसच पडत नसल्याने शेतकऱ्यांची पिके वाढवणे शेतकऱ्यांसमोर मोठं आव्हान निर्माण झालं आहे. सुलतानी, आसमानी अशा दोन्ही संकटांचा सामना शेतकऱ्याला करावा लागत आहे. त्यामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांनी शासनाकडे मदतीची मागणी केली आहे. मे अखेर व जूनच्या सुरुवातीला पावसाने जोरदार हजेरी लावली होती. मात्र गेल्या 1.5 महिन्यांपासून पावसाने पाठ फिरवल्याने शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढावलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे.
दादा देखा, कपाशी कवलली आहे, एक महिना जाना पाणी नाही. काय करू आम्ही? शासन काही मदत देत नाही, काही नाही, ढोरसले चारा नाही. देखा आता कितला आला उभाऊनच कपाशी आहे. पहिले एक साल आवं बट बैगे कपडा नाही बिचाराले, ना इलाज आहे. काय करू चला आम्ही? तिने माय ना उभाऊ न्यारा फाशी लेवान म्हणरा ना इलाज आहे. काय करू आम्ही आता? त्याला रावण्या करी करी जाऊ दे भो, पडी पाणी पडी पाणी करूत काय मग आता आम्ही? देखा आई कपाशी तर देखा हो दादा, तो भाऊ निरखा झगडा कमाई राहता घरमा. आता काय सांगू, कपडाले पैसा आणि फाशी लेवान येडी गीतेले काय करू आता आम्ही? आणि हाई झाड साल एवढं वस आता को वाडी आई 2 महिना नवी चालणं धीरे धीरे.
जून चालना गया, जुलै चालना गया, ते तुमना ऑगस्ट लाग जाई. काय करू तर आम्ही सांगा तुम्ही. बेकार परिस्थिती हुई जाले. टायाच नाही, पैसाच ना, नाईलाज आहे दादा. काय करा तुम्ही, देखा काही शासनले मदत. नाईलाज आहे आता. देखा, भलतीच परिस्थिती गंभीर हुई जायले. पाणी न्यारा पडाय ना आणि बाई ना टाया नाही खावाले. काय करी झालं माणूस, परिस्थिती वाईट हुई जायले दादा. देखा काहीतरी. इथला आलेत ना भाऊनी बिचारांना सकाळना जेल सुद्धा नाही. आम्ही समजाडानु जाऊ दे भो, आतेनी पडाव नंतर पडी, पण तो भाऊ ऐकायलाच तयार नाही. काय करी मग ते माणूस, नाईलाज आहे भो. देखा ते जीव होई ती. हे शेत बघा तुम्ही, दोन सवा पेरलं, पाणी नाही, पाणी नाही. काय करावं आता आम्ही? बघा, बघून घ्या तुम्ही. आणि ते कपाशीचे झाडं पण बघून घ्या, फवारा मारून मारून मोठं करतोय आम्ही. बघा काय इष्टाय आणि पाणी नाही एक महिन्यापासून. बघून घ्या शेत तर बघून घ्या दादा तुम्ही, शेत बघा शेत. दोन सवा पेरलं, उगलंच नाही, पाऊसच नाही, तर काय करावं? सरकारने लक्ष द्यावं थोडंफार, आम्हाला मदत करावी.
एक महिन्यापासून पाणी
नाही आहे ना, एक महिन्यापासून पाणी बघा, बघा तुम्ही कपाशीचे झाड बघा, या कपाशीचे झाड पण बघा, ते काय गवत पण बर बघा तुम्ही.
गरज नाही आहे ना, एक पाणी काहीच नाहीये. काय नाही, गव्हासिवा काय नाही ना वावरमा गव्हासिवा.
गवत पण जळतंय. या आणि याला एवढं झाड होतं ते आता कवा वाढेल ते?
अहो, कवे वाढी अहो, पाणी नाही पडला, काही नाही पडला.
बघा. बघा दादा तुम्ही बघा, आणि पूर्ण जळतंय बघा.
आणि पट्टा
बघा, जळतंय, सर्व जळतंय. गुरांना पण चारा नाही.
अशातच सुलतानी कर्जाने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना आता आसमानी संकटांचा सामना करावा लागत आहे. पावसाने लवकर हजेरी न लावल्यास शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ येण्याची दाट शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, पारोळा. चोरी गेलेल्या मोटरसायकलचा तपास सुरू असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वसमार गावातून चोरीच्या 3,20,000 रुपये किमतीच्या 10 मोटरसायकलसह अट्टल चोरट्याला पश्चिम देवपूर पोलिसांनी बेड्या ठोकत गजाआड केले आहे. चोरीच्या विविध कंपनीच्या तब्बल 10 मोटरसायकल हस्तगत केल्याने वरिष्ठांनी पश्चिम देवपूर पोलिसांचं कौतुक केलं आहे. आदिनाथ युवराज बोरसे, वय 24 वर्ष, राहणार दैठणकर नगर, वाडेबोका रोड, धुळे असे ताब्यात घेतलेल्या अट्टल दुचाकी चोरट्याचे नाव असून त्याला पश्चिम देवपूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांनी सदरच्या मोटरसायकल कुठून चोरल्या आणखी कुठे चोरल्या आहेत याचा तपास पश्चिम देवपूर पोलीस करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांच्या नेतृत्वात पश्चिम देवपूर पोलिसांनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईच्या येथे नंदुरबार चौफुलीवर प्रहारचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष पंकज सिंह सिसोदिया यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकरी कर्जमाफी व दिव्यांग, विधवा, शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार व कामगार आणि आरोग्य आणि शिक्षण आदी प्रलंबित मागण्या पूर्ण व्हाव्या या विषयावर नंदुरबार चौफुली येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, दिव्यांगांना 6000 रुपये मानधन मिळालेच पाहिजे, बच्चू भाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो अशा घोषणा देत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनस्थळी दोंडाईचा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारदी व टीमने चोख बंदोबस्त ठेवला होता. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष पंकज सिसोदिया यांनी अप्पर तहसीलदार संभाजी पाटील यांना निवेदन दिले.
हे आंदोलन येणाऱ्या एक महिन्यापासून चालू ठेवलेलं आहे, तरी या आंदोलनाचा या सरकारवर काही उपयोग होत नाहीये. तरी बच्चूभाऊंनी पदयात्रा 138 किलोमीटरची पदयात्रा करून सुद्धा आता पुढचं उपोषण केलं. उपोषण झाल्यानंतर आम्ही आता या 24 तारखेला आज रोजी चक्काजाम आंदोलन शेतकऱ्यांसाठी व दिव्यांगांसाठी व विधवा महिलांसाठी आम्ही हा चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. तरी आमच्या मागण्या या प्रशासनापर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत आणि आम्ही येणाऱ्या काळात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही याच्याहून तीव्र आंदोलन करू, असा इशारा आम्ही याच 24 तारखे रोजी पूर्ण आणि आजच्या रोजी वंचित आघाडी असेल, इंडियन पब्लिक पार्टी असेल, उबाठा शिवसेना असेल, मनसे असेल, इतर सर्व जे संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, पक्ष आहे, यांनी आज आम्हाला जाहीर पाठिंबा देऊन इथं शक्ती प्रदर्शन आज दिव्यांगांना व शेतकऱ्यांसाठी आज या सर्वजण रस्त्यावर उतरून एकजुटीने एक ताकदीने सर्वांनी विरोधी पक्ष सोबत आम्ही काम करत आहोत आणि आज या मोर्चाला आम्ही पुढचं स्वरूप देणार आहोत. तरी आमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे, बस एवढंच सांगू शकतो.
आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की बच्चू भाऊंनी जो निर्णय घेतलेला आहे, सरकारने आश्वासन दिलं शेतकऱ्यांचा उतारा कोरा करू, पण त्यांनी उतारा काही कोरा केला नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या समर्थनामध्ये जे बच्चू भाऊंनी जे आंदोलन छेडलेलं आहे त्या आंदोलनामध्ये शिंदखेडा तालुका Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, Athawale गट, काकासाहेब रामभाऊ हिरामन माणिक हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
बोला दाजी, बोला ना. आंदोलन स्थळी आता कुठे? 8 ते 9 ला टाइम आहे दादा. कुठे आहेत? या आता या. नंदुरबार चौफुली, नंदुरबार चौफुली.
तर RPIच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या या आंदोलनात समक्ष पाठिंबा मी सर्वांसमोर जाहीर करू इच्छितो. जय हिंद, जय संविधान.
यावेळी प्रहारचे गजानन पाटील, विक्रांतचे सीमा बागले, प्रहारच्या महिला शहराध्यक्षा सीमा बागले, कैलास तिरमले, आनंद मोरे, देवेंद्र ठाकूर, पावबा गिरासे, वंदना गिरासे, दीपक पाटील, चुनीलाल धनगर, प्रकाश बेडसे, रीना भोई, शिवाजी कोळी यांच्यासह विविध संघटनांचे, पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिंदखेडा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिरपूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज शहरात तीव्र आंदोलन उफाळून आले. प्रहार जनशक्ती पक्ष, शिवसेना ठाकरे गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्यासह इतर संघटनांच्या कार्यकर्त्यांनी कोकाटे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत रास्ता रोको केला. या आंदोलनात महिला कार्यकर्त्यांचाही सक्रिय सहभाग होता. कोकाटे बाबळे येथील पेट्रोल पंपाच्या कार्यक्रमातून चोपडा न जाता अचानक थेट शिरपूर शहरात दाखल झाले होते. त्यांनी येथे भाजप आमदार अमरीश पटेल यांची भेट घेतली. त्यानंतर ते शिरपूर फाट्यावरून नंदुरबारकडे रवाना होण्याच्या तयारीत असताना आंदोलकांनी रस्त्यावर उतरत त्यांच्या दौऱ्याला विरोध दर्शवला. या प्रकरणाची माहिती मिळताच शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आंदोलकांना ताब्यात घेतले. यावेळी जोरदार घोषणाबाजीसह काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांच्या कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात आली आणि माणिकराव कोकाटे नंदुरबारकडे रवाना झाले.
सरकार स्थापन होऊन एक वर्ष होत आला असून या सरकारने शेतकऱ्यांचं पूर्णतः कर्ज माफ करण्याचं आश्वासन दिलेलं असून ते माफ तर केलंच नाही, त्या उलट या शेतकऱ्यांची अवहेलना म्हणून राज्याचे कृषीमंत्री विधानभवनात मोबाईलवर जंगली रमी खेळत असताना दिसतात. ते आपल्या मंत्रालयाबद्दल अतिशय उदासीनपणे सांगत असतात की मला उजाड गावाची पाटीलकी देण्यात आलेली आहे आणि अशा या दळभद्री कृषी मंत्र्याला त्यांच्या पदावर राहण्याचा काही एक अधिकार नाही. आणि ते आज शिरपूर येथे दौऱ्यावर असताना विविध संघटनेच्या, विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा धिक्कार म्हणून त्यांना काळे काळे झेंडे दाखवले.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, शिरपूर.